गुढीपाडव्याच्या सणाच्या दिवशी ओम साई दत्त सेवा मंडळाकडनं पंचवीस.
काकांचं पंचवीस वर्ष आहे, पाहू शकतो मी. काका, तुमचं वय काय काका? सत्तर. सत्तर वय. सत्तर वयात मग काका पायवर हे करतात. तर नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांचं नाही ब्लॉग पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि पुन्हा मित्रांनो, आजचा ब्लॉग मॉर्निंगच्या वॉकिंग चालू करतोय. आज आम्हाला एक आठवडा पूर्ण होईल आणि खोटं वाटत असेल तर दादा तुम्ही विचारा.
तर आपल्या राजभावाने मनावर घेतले आज, बघू शकता याची बॉडी बिडी पण कमी झालेली आहे, तंदुरुस्त झालेला आहे.
मनावर घेतलंय, मनावर घेतलंय भाई,
तुम्ही पण असं आता नवीन वर्षाचा गुढीपाडव्याचा मुहूर्त बघून रनिंग वगैरे चालू करू शकता, योगा वगैरे असं बाकी बरेच काही. तर प्लीज या तुम्ही सर्वांनी राजने कसं मनावर घेतलं, एक आठवडा त्याला कम्प्लीट झाला आज,
मनावर घेतलंय भाई, कारण मला माहिती आहे का मी आता नाही केलं तर पुढे करू शकत नाही.
पुढे काय करू शकत नाही.
तेव्हाच माझं तब्येत सुटली होती कधी.
हो, बारीक वगैरे दिसतो तो आता.
आता रिलॅक्स वाटत, रिलॅक्स वाटत जरा आता.
हो,
आणि मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि माझ्या आणि माझ्या परिवाराकडून युट्यूब फॅमिलीला. आणि आज खूप मजा येणार मित्रांनो. आज कंटेंट कंटेंट भारी भारी.
हो, राजला सपोर्ट पण करा सर्वांनी.
सगळ्यांनी लाईक शेअर करा. कोण चॅनल नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज रविवार, त्यामुळे आज कोण येत ना सकाळी. आज सगळ्यांनी सुट्टी घेतली असेल. आज वीक ऑफ आहे सगळ्यांचा रविवार,
हो, सण पण आहे आपल्या मराठी लोकांचा.
गुढीपाडवा आज. मग एक मित्र दिसला आमचा, तो गेला, पण तो दहावी झाली याची त्यापासून त्यांनी मनाव घेतले, म्हणजे एक्झाम झालेल्या स्टार्ट केलं त्यांनी. मग तुम्ही पण चालू करा लवकर यार.
किती भारी व्ह्यू.
छोटा पोरगा धावतोय, तुम्ही धावू शकत नाही.
हो, तेच ना. व्ह्यू बघा किती भारी, नदी आहे जवळच इथं.
जवळच नदी आहे. आणि आता मित्रांनो आम्ही आहे मुंबई नाशिक हायवेला. आता आमच्या आंबोलीतून अटाई गावातून हायवे चाललाय मित्रांनो, म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या जस्ट मागून हायवे चाललाय, तो म्हणजे मुंबई नाशिक हायवे. त्या रोडला आम्ही आता आहे. त्या रोडचं काम चालू आहे, म्हणजे बऱ्यापैकी पर्यंत केलंय, थोडं अजून काम बाकी आहे पेंडिंग यांचं. आणि या रोडचं पण स्पेशल ब्लॉक करू आपण. आणि या हायवेला मध्ये मध्ये फ्लायओव्हर गेलाय मोठा, अटाईपासून ते नानकापर्यंत मोठा फ्लायओव्हर गेला. त्या फ्लायओव्हरची माहिती आपण ना तिथल्या सिव्हिल इंजिनियर असतात त्यांना विचारू आपण, त्याचा पण स्पेशल ब्लॉग करून तुम्हाला सांगू की हा रोड कुठून कसा अटॅच झालाय.
म्हणजे आपल्याला भविष्यात प्रवास करायला चांगलं होईल.
हा, मग ते कसं तुम्हाला सगळं आताच कळलं ना, मग कसं कधी लाईफमध्ये तुम्ही या रोडला आले तर कसं तुम्हाला मग टेन्शन नाही ना ऑन the way. कारण हा रस्ता इथून टिटवाळपर्यंत ऑन the way गेलाय आणि टिटवाळच्या पुढे काम चालू आहे. आणि मधूनच तुम्हाला दाखवतो नंतर मी, मधून फ्लायओव्हर मोठा केलाय यांनी. लय भारी आहे मित्रांनो, फुल फॉर्मला आहे आमचा एरिया.
बघा ट्रेन आवाज
बाजूला प्ला स्टेशन आहे.
टिटवाळा स्टेशन आहे आता, आणि टिटवाळा चालत आलो.
आता हा आता तुम्हाला सांगायला लागून गेलं तर अटाई म्हणजे आम्ही अटाईपासून आम्ही टिटवाळ पण चालत आलो आम्ही.
आता गावापासून मांडा टिटवाळा सांगोडा सर्व लागतं आम्हाला रस्त्याला.
म्हणजे आम्ही अटाईच्या हायवे पासून स्टार्ट केलं, तर आता आम्ही टिटवाला पोहोचतो, एवढा चाललो विचार कर. कारण आम्ही वॉक सध्या लय करतो.
मनावर घेतलं, मेहनत करायची.
मानावर घेतलं भाई.
पुढच्या गुढीपाडव्याला तुम्हाला पेढे खाऊ घालू सिलेक्शन झाले.
<laughs> नक्कीच नक्कीच भाई, पुढच्या वर्षीच होणार आहे भाई. आपण आपण म्हणजे भाई तू होणार आहे बोलते, मी नाही. मी
नाही, राजवर आपला काहीतरी होईल, मोठा ब्लॉगर झाला पाहिजे प्लीज त्याला सर्वांनी.
तुमचा सपोर्ट अगर असू द्या मी भावांनो, प्लीज
चांगले चांगले व्हिडिओ असतात राजच्या भावाचे आपल्या.
प्लीज सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. तुम्ही सपोर्ट करा तर मी कुठच्या कुठे चालेल भावांनो.
हो, अजून तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळेल.
खूप सारे नवीन माहिती, खूप गोष्टी तुम्हाला सांगेल ब्लॉगच्या माध्यमातून तुम्ही. आता मी एक हायवेचा ब्लॉग करणार आहे, तर ते कॉन्ट्रॅक्टरला भेटतो आणि तिथले सिव्हिल इंजिनियर त्यांना विचारून मग तुम्हाला माहिती आहे तुम्ही. मग कसं तुम्ही सगळी माहिती सगळ्यांना पोहोचवली, मग सगळं समजायला कुठं कसं रोड चाललं काय.
हो, आम्ही म्हणजे थोडंफार त्यांच्याशी डिस्कशन केलं, तो असं सांगण्यात आलं की अहमदाबादला जाणार आहे.
हा, आणि कोण बोलतो दिल्ली बोलतो, मग कसं ते कन्फ्युजन आहे.
हा, कन्फर्म आम्हाला माहित नाही, त्यामुळं आम्ही व्यवस्थित त्याच्याबद्दल अभ्यास वगैरे करू आणि तुम्हाला माहिती करू.
त्यांना प्रॉपर विचारू आणि मग त्यानुसार ब्लॉक करू. कारण कसं सगळे लोक अलग सांगतात, कोण दिल्ली बोलतो, कोण अहमदाबाद बोलतो, त्यामुळे कोणाला माहिती नाही.
हो, नक्की काय आम्हाला पण नाही माहित अजून. जशी लोक प्राणी मात्र प्रेम करा,
कुत्रे हा ना, सहा सहा कुत्र्यांच्या मागे आहेत बघ. <laughs>
त्यांना कोण नसतं आपण.
माझा अरे तो सेम कुत्रा आमच्या बिल्डिंग मध्ये आहे माहिती आहे, सेम लॅबडॉग या. हे चार काय यांचे, यांचा कुत्रा वाटतो, लॅपर्ड नाव आहे.
लॅब्रो लॅब्रो प्रजातीचा आहे.
<laughs> नाही, मला एवढं माहिती नाही कुत्र्यांचं बद्दल. फायनली टिटवाळा पोहोचलो आणि डोंगरावरती आता बघा आम्ही वर चढलो, आम्ही <laughs> चढलो बाई.
माउंट एव्हरेस्ट छोटा.
आणि टिटवाळ्यावरून कोण ब्लॉग येत असेल कमेंट बॉक्सवर नक्की सांगा मित्रांनो. हा बघा स्टेशन, हा ट्रॅक, इथून तिथून दोन मीटर स्टेशन आहे आणि हा मोठा फ्लायओव्हर गेलाय.
एक इकडे टिटो जातो, एक इकडे मांड्यात जातो, मांड्यात जातो.
हा काय मांडा जातो ना. आणि हा आपला मुंबई नाशिक हायवे. इथून छोटा वाटलं पण खाली मोठा आहे. हा एवढ्या वरती आम्ही चढलोय तुमच्यासाठी, तुम्हाला टिटवाळाचा व्ह्यू दाखवायला. बघा मित्रांनो किती भारी वाटतंय टिटवाळा येऊन. म्हणजे मित्रांनो आता आम्ही उतरतो खाली आणि जेव्हा चढलो तर काय वाटलं नाही, पुन्हा उतरायला भीती वाटते, पाय सटकल डायरेक्ट. आणि पाय सटकले डायरेक्ट रोडवरती. <laughs> चढताना पटकन चढलो, बोललो आता काय टेन्शन लागलं उतरू. पण आता उतरायचं म्हणजे रिस्की आहे. Man versus wild, <laughs> man versus wild लागतं का आता?
नाही, एवढं नाही लागत, त्यांचे क्लिप्स असतात.
नाही लागत ते ना झालेले पाठ दाखवत.
तुम्ही पण पक्ष्यांना पाणी दाणे टाकत जा मित्रांनो, कारण पक्ष्यांना पाणी भेटत नाही. आणि आता पुढे जरा पक्ष्यांना मित्रांनो पाणी भेटत नाही, कारण पक्षी बिचारे कुठं कुठं फिरतात, त्यांना पाणी भेटत नाही. तुम्ही जवळ असता टेन्शन नाही मित्रांनो, पक्षी कुठं कुठं विना फिरतात. हो. तुम्ही असे घरामध्ये असाल तर घराच्या साईडला किंवा असं घराच्या आजूबाजूला जी जागा असेल त्या जागेवर तुम्ही पाणी टाकत जा मित्रांनो, कारण पक्ष्यांना पाणी बिलकुल भेटत नाही. आणि आता सध्या गरमी एवढी वाढली आहे तर पक्ष्यांना म्हणजे नदीमध्ये पण जास्त पाणी नाही आपल्या. तर तुम्ही घरात पक्ष्यांना हेल्प करता मित्रांनो, थोडं पुण्याचं काम आहे, तुम्हाला भेटत जाईल. आणि मी तर रोज टाकतो पाणी, तुम्ही पण टाकत जा मित्रांनो. तर मित्रांनो मी झालो फ्रेश आणि मला यायला उशीर झाला, कारण मी गेटवर पण चालत गेलो ना, मला त्यामुळे उशीर झाला यायला. आणि विवेकची तयारी बघा, बॅग पॅक झालेली आहे आणि तो तयारी करतोय आता. आणि मित्रांनो आपल्या मंडळात जाणार आहे साई दत्त सेवा मंडळ, आणि आता सर्व भेटतील आता, नऊ साडेनऊचा टाइम आहे, सगळे भेटतील आता. आणि जी तयारी झाली काय विवेक, किती वर्ष?
साईराम.
साईराम, किती वर्ष पालखीचं?
दुसरं.
I D card दाखवा जरा. प्रिंट किती भारी आहे बघा मित्रांनो I D कार्डची. हे बघा दोन हजार पंचवीस आणि पंचवीस वर्ष या काय योगा मित्रांनो. हे झाली तयारी आता, नंतर खाली गेली सर्व तुम्हाला दाखवतो मी आता. तसे ब्लॉग में कंटिन्यू राहा, ब्लॉग में खूप मजा येणार मित्रांनो आपल्याला, सर्व दाखवून तुम्हाला प्रयत्न करणार मी. तसे ब्लॉग
यावर्षी आमचं पंचवीसावा वर्ष साई पालखीमध्ये आणि आम्ही तिसऱ्या वर्ष माझा हा पालखीचा. आमची पालखी ही आठ दिवसाची आहे, यावेळी दरवर्षी सात दिवसाची असते. हे माझे मित्रमंडळी सगळे, आम्ही पालखीमध्ये साईबंधू आम्ही.
सर्व साई बंधू.
हे बघा आमचे साईबाई, बोला बोलतो.
तर आमच्या पालखीत सर्व सहभागी होतात, बाहेर बाहेरून येतात, मस्त म्हणजे एन्जॉयमेंट असते रामनवमी पर्यंत. परत शिर्डीत गेल्याच्या नंतर दोन दिवस अजून रामनवमीची मजा असते, पालखी असते, त्याच्यामुळे सर्व पोरं उत्साहित होतात. बोलो ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साई सेवा पालखीचा सोहळा दरवर्षीप्रमाणे आमच्या आढळी गावात दिसत असतो. गुढीपाडवा ते रामनवमी असा प्रवास करत रामनवमीला साई चरणी आमच्या आढळी गावातील सर्व साई भक्त लीन होतात आणि आमच्या गावातील प्रत्येक कार्यकर्ता तळागाळातला कार्यकर्ता हा पालखी सोहळ्याला आवर्जून उपस्थित असतो. तुम्ही बघू शकता इकडे बँड झाला, रथ झाला, पालखी झाला, या प्रत्येक सोहळ्याला तन मन धनाने ते उपस्थित असतात. बोला श्री साईनाथ महाराज की.
आज अ, गुढीपाडव्याच्या सणाच्या दिवशी ओम साई दत्त सेवा मंडळाकडनं पंचवीसवा वर्षाचे पालखी सोहळा चालू आहे. तर या सोहळ्यासाठी सगळ्यांनी मनोभावे आणि सर्वांनी एकत्र येऊन पालखीचा सोहळा प- फार सुरुवात केलेला आहे. तरी आपण सर्वांनी माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. जय.
ओम साईराम. जय साईराम.
श्री साई जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई. साईनाथ महाराज की, साई बाबा की.
मित्रांनो, सर्व साईबंधू आता निघालेत आणि आम्ही तिथं थोडे पण जाणार आहे पायवारी करत. निलेश आपला वर्गमित्र, दादा, आमचे मोरे दादू, काय बोलता? ओम साईराम.
ओम साईराम.
काय म्हणता बाकी? हे आमचं पालखीचं पंचवीस वर्ष आहे, खूप मजा येते मित्रांनो आणि या पालखीला खूप मजा आहे मित्रांनो. बोल भाई, काय ते बोल ब्लॉग मध्ये भाई, मी एकटा बोलतो ब्लॉग मध्ये, बोल पण काय ते.
हे सगळे ब्लॉग मध्ये असतात मित्रांनो. हे आता काय बोलणार नाही, हे आपण असं नाही बोलतो माहिती का? काय रे?
बघा भाऊ आहे आपला, अं, भाऊला लाईक सबस्क्राईब आणि काय करतात कमेंट करा, शेअर करा.
शेअर करा, कमेंट करायचे सब. गणेश भाऊ काय बोलता?
काय नाही, लय भारी वाटतंय, मन असं प्रसन्न वाटतंय. आणि साईची पालखी म्हटलं तर अजूनच अं, मनाला खूप असं शांती वाटते.
एक नवीन ऊर्जा भेटते मनाला, पालखीला चाललंय.
हो हो हो, म्हणजे एक ती ऊर्जा आहे ना, ती वर्षभर असते आम्हाला.
हा,
ती ऊर- ऊर्जा वर्षभरच असते. साईबाबांना भेटायला मस्त वाटतं.
पंचवीस वर्ष खूप भारी आहे.
हो.
आणि योगायोग असं आहे की दोन हजार पंचवीस प्लस पंचवीस वर्ष आहे, हा योगायोग आहे मित्रांनो. शिर्डी ते रामनवमीचा हा प्रवास आहे, आठ दिवसाचा प्रवास आहे काहीतरी ना साई भक्तांचा.
आठ दिवस.
बाकी एवढे दिवस होतं कुठं एवढे दिवस?
मी काय होतो आपला क्लास आहे भाऊ.
तर मित्रांनो याचा शेड्यूल बिझी आहे, याचा शेड्यूल बिझी झाला, हा जास्त बाहेर निघत नाही. पहिले तरी बाहेर दिसत, आता निघतच नाही बाहेर.
मी क्लास चालू केला ऍक्च्युली, म्हणून जरा बिझी आहे मी. तर कोणी असेल दहावीचे मुले तर त्यांनी या माझ्या क्लासमध्ये.
बापरे.
क्लासचं नाव आहे पार्टनर क्लासेस वडवली.
<laughs> नक्कीच आहे मित्रांनो, भाऊ आपला टीचर झाला आता. भाई तू टीचर झाला भाई, आणि आम्ही स्टुडंट आहे अजून.
काय मी स्टुडंट प्लस टीचर दोन्ही.
दोन्ही पण आहे. तो तो मुलांना शिकवतो. कोणता सब्जेक्ट कोणता आहे?
मी मॅथ्स.
मॅथ्स आहे का? मॅथ्स सब्जेक्ट आहे. आणि मॅथ्स सब्जेक्ट मला पण आवडत आहे. आणि नक्कीच या कोणी असेल ना तर मला कमेंट करा, तुम्हाला मी याचा ॲड्रेस देईल. मला आलं की फोन करा मला. काय बोलू, फोनवरती बोलतोय.
आम्ही आता
हॅलो साईराम.
हां,
आपलं दादा किती वर्ष होतं?
हे आपलं माझं माझं पंधरा वर्ष, पंधरा सोळा वर्ष असेल.
हां, पंधरा सोळा वर्ष ना?
हां,
पंचवीस वर्ष आपलं पालखी नाही.
रौप्य महोत्सव.
हां, सर्व आता चाललो आहे आम्ही आता.
आता मांड्या गावामध्ये मांड्या गावामध्ये नाईन्टी फीटचा रस्ता, नाईन्टी फीटच्या रस्त्यामध्ये आम्ही पुढे चाललो.
नाही हां ते ना,
नाईन्टी फीटच्या रस्त्यामध्ये
हा पहिलं पहिला हॉल कुठे आहे आपलं?
साईराम. पहिला हॉल आपला निंबवलीला, निंबवलीला जीवदानी मंदिर, दुपारचा हॉल आहे.
निंबळ शिवसेना मंदिर का?
हां, पहिला पहिला दुपारचा हॉल, दुपारचा पहिला हॉल.
दुसरा हॉल का? पहिला हॉल, दुपारचा हॉल. अच्छा अच्छा, चालेल चाल दादा साईराम. तर मित्रांनो आपण वास्तुरूममध्ये थांबलो आता. आणि आपला साई बंधू तू जाणार आहे भाई पालखीपर्यंत शिर्डी. भाऊ किती वर्ष तुझा? किती वर्ष तुझं पालखीचं?
सोळा. नाही नाही, सॉरी, माझं वय सोळा आहे, पहिलंच वर्ष पालखी.
सोळा वर्ष. पहिलं वर्ष पालखीचं. खूप साऱ्या शुभेच्छा बोलतो तुला, चौकात जा, सुखरूप जा बाबा, ही साईचरणी प्रार्थना.
धन्यवाद. हो.
हा बसला झाडाखाली बरं वाटतं आता. यश भाऊ बघा, निलेश ये ना बाईक आली ये ना.
चप्पल काढा जरा, बरं वाटतं जरा खाली बसल्यावरती. हो बसलेत खाली आता, हे बघा लय चालतोय आम्ही नॉनस्टॉप. आम्ही आटापासून ते हा कोणता निपो कोणता बा वासुंद्री पण आम्ही नॉनस्टॉप चाललो आता. आणि आता वासुंद्रीला बसलो आता. आता झाडाखाली बसल्यामुळे जरा थंड वाटतंय.
झाड दाखव.
झाड कशा झाडात सावली सावली आली बस झाली. काय झाड का दाखवायचा. हे बघ हे भाई, पहिलं वर्ष भाईचं आपल्या. अलीकडे दाखव जरा. बाईचा कवर बघ कसा आहे, अँटिक पीस आहे. यशा अँटिक कवर. काय रे किती भेटला कवर?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. एक ही दीडशे रुपये आहे का हे? हा पाम ट्री बघ इथे लावले, झाड बघ पाम ट्री लावले. पाम पाम ट्री पाम ट्रीच आहे ना तो. तर मित्रांनो चप्पलच नव्हती पायामध्ये गणेश भाऊंच्या. गणेश भाऊला आम्ही जबरदस्ती घालायला लावले आणि निलेशने चप्पल काढली आता. तर निलेशला खांद्यावर घेतलं गणेश भाऊंनी. आता चप्पलच घालत नव्हते गणेश भाऊ, बोलायला घाला तुम्ही चप्पल.
बिना चपलीचं बाहेर जाऊ नका, नाही तर अशी अवस्था होईल, आधीच सांगून देतोय. तुम्ही बघू शकता माझी काय हालत झाली आहे.
ऊन चटाके चटाक्याचा ऊन आहे आणि भाऊंनी चप्पल घातली नव्हती. दोन मिनिटामध्ये खांद्यावर घेतलं त्याला आता. कारण हे भाऊ आपले गणेश भाऊ टिटोळापासून ते कडूच्या आता आम्ही सेंटरला आहे तिथपर्यंत बिना चप्पल चाले. त्यांचं कौतुक आहे, त्यांना मानलं पाहिजे. एवढा कडाक्याच्या
ओम साईराम.
इंडियन आर्मीवालेच भाऊ, आता सिलेक्शन जवळच आहे त्यांचं.
भाऊ इंडियन भाऊ आमचे आर्मीवालेच आणि भाऊंचा सवय सवय आहे म्हणून काय वाटत नाही. भाऊ ना एवढं आम्ही तर एवढं चालू पण शकत नाही, भाऊ एवढं चालते. भाऊंचा खूप. आणि सर्व साहेब फक्त पुढं गेले, फक्त आम्हीच मागं राहिलो आहे. अजून दोन चार जण आहेत मागं, पालखी पुढं गेले. आणि एवढी शांतता आहे आणि गरम खूप होते. शेवटी दादानी फायनल चप्पल घातली. तर चप्पल घालत नव्हता, त्याला आम्ही आग्रह केला चप्पल घाल भावा. तसं पण तो फिट आहे फिजिकली मेंटली आणि तो इंडियन आर्मीचा माणूस आहे. ट्रेनिंग चालू पाहिजे. आता मग आपलं पहिलं हॉल कुठं आपलं माहिती होलं
पहिला होल्ट इकडे होतं ना, वासुंद्री, वासुंद्रीच्या मागे.
तिथं ते वासून रीच येतं ना मागे ना. सर्व साहेब ते गेले पुढं, आम्हीच मागे राहिलोय. आणि निलेश भाईला गाडी भेटली, भाईला बोलत तुझ्या गाडीवरती, तो गेला पुढं गाडीवरती.
त्याला जबरदस्ती गाडीवर पाठवला आम्ही, तो पण गेला.
काय नाही बघा, आपण पायवरीला आलोय पदयात्राला. दम लागला किंवा असं असं वाटलं मी चालू शकत नाही, साईबाबांचं नाव घ्यायचं ओम साईराम, लगेच ताकद येते आपल्याकडं आणि आपण लगेच चालू लागतो. आता निलेशला मी घेतलं, लगेच ओम साईराम बोललो आणि आता त्याला शंभर मीटर चालत आणलं खांद्यावरती.
तर आता आम्ही पोचतोय खडूला पोचतो आता. खडून टिटवाच्या मधोमध आहे आम्ही आता. काहीतरी लोकेशन मला माहिती आहे, मग एवढं माहिती आहे टिटवा आणि खडूच्या मधोमध एकदम सेंटरला आहे मी. आता पंधरा वीस मिनिटात मी खडूला पोहोचलो. आता इथल्या कडे सर्व तुम्हाला दाखवतो मी. तसे ब्लॉग मी कंट्रोल राहा, कुठे जाऊ नका. ब्लॉग बघा आपला, मस्त ब्लॉग आहे आपला. आम्हाला माहिती आहे तुम्ही सर्व ब्लॉग बघताय, पुढं पण कंटिन्यू करा ब्लॉग मित्रांनो.
आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
लाईक शेअर सबस्क्राईब ते तर तुम्हाला माहितीच आहे, तरी पुन्हा सांगतो मी, विसरू नका. लाईक करा, शेअर करा. सगळे गेले पुढं, मजा येते पण पाययात्रेला मजा येते मित्रांनो.
हो,
पाययात्रा म्हणजे स्वर्गाची यात्रा, साईबाबांची यात्रा. साईबाबांचं नाव मुखी घेऊन पाययात्रा पण चालू करतो. पाणी द्या साईराम. आता पाणी घेतलं आता, आता ब
ते साई भक्त मध्ये सुद्धा लगेच पाण्याची सोय झालेली आहे.
पाणी भेटलाय.
तसा काही प्रॉब्लेम नाही जाण्या येण्यासाठी.
कोरड आता टॉर्च मारून बाजूला. <laughs> आता काय एवढं हे नाही, ताण लागली तर मध्ये आपले माणसं असतात, आपले साई भक्त सर्व आपल्या पाण्याची सोय येतो. आपल्याला पाणी असतं मध्ये अधूनमधून भेटत जातो, आपल्याकडे टेन्शन नाही. सर्वांचं लक्ष आहे, सर्व साईबाबांचं लक्ष आपल्यावरती आहे. प्रत्येक पॉईंटला साईबाबा आपल्यासोबत आहेत, म्हणून आपल्या काही टेन्शन नाही. ही पदयात्रा एक नंबर होणार मित्रांनो. आणि कसे जातील आठ दिवस हे कळणार सुद्धा नाही मित्रांनो, कारण ही पदयात्रा आहे. ही पदयात्रा म्हणजे मज्जाची यात्रा आहे, साईवारी यात्रा आहे, स्वर्गाची यात्रा आहे. त्यामुळे काही टेन्शन येत नाही मित्रांनो. साईबाबा आपल्यासोबत आहेत. असं वाटतं साईबंधू म्हणजे साईबाबा आपल्यासोबत चालले असं एक वाटतं आपल्याला. पहिला काका आता भेटले. काका
काका चाललेत, खूप दम दमलेले दिसत आहेत.
काका साईराम, काय म्हणता काका? साईराम. तुमचं किती वर्ष पालखीचं?
हा
पालखीचं किती वर्ष तुमचं?
हा बस.
हा,
पंचवीस वर्ष.
सरत बोल, सरत बोल सर.
पंचवीस.
पंचवीस वर्ष तुमचं?
हा हा आता येईल हा पंचवीस आहे.
गेले पंचवीस पाययात्रा करताय? पंचवीस आहे का काकांचं? पंचवीस वर्ष आहे, पाहू शकतो मी. काका तुमचं वय काय काका?
अं, सत्तर.
सत्तर वय. सत्तर वयात मग काका पायवारी करतात बघा मित्रांनो.
हा तीस वर्ष झाला.
पंचवीस वर्ष आले काकांना काका पायवारी करतायत. आणि कोण कोण पायवारी करतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आमचा आपला पहिला हॉल्ट इकडं होता ना वा, तो आपण इथे थांबलो मध्ये आता नाही आपला मध्ये आपण थांबलो बघा ना तिथं
हा आठ आली. हा हा ह्यो आपलं वाशिन वाश वाशिन वाशिन
वसुंधरी, वसुंधरी, वसुंधरी,
वा वासुंद्री.
वाशिंद्री वाशिंद्री. हा
वासुंधरी,
दुसरा हॉल्ट कुठं आहे आपला?
हा आता निमोली
दुसरा हॉल्ट आपला
निमोली.
इथं.
निंबोली, निंबोलीला आहे ना?
हा हा निमोलीला जेवण खाऊ.
निंबोलीला ना?
हा
निंबोलीला जायला किती वेळ लागेल तरी आपल्याला?
मग काय नाही, आता हे अर्धा घंटा आहे, पंधरा वीस मिनिटं लागतील इथे जायला.
पंधरा वीस मिनटं ना.
मग हे काय इथं जवळ चाललं ना.
चला. <laughs> एक मित्र आमचा, त्याने चप्पल नव्हती घातली, त्याला जबरदस्ती गाडीवर पाठवलं.
असं असं.
बोललो जा, बोललो ऊन बेकार लागतं, बोललो ऊन कडाक्याचं ऊन आहे.
हा नाही बाबा, बेकार आहे आले ते चप्पल घालून यायचं आपल्या
हां, त्याला चप्पल नव्हती घालायची, पाय म्हणजे बिना चप्पलची प बिना चप्पलची पाय वारी करायची होती.
ना. बे बाप, एक तर पक्का करू बसतो इथे.
तेच ना, ऊन लय लागतोय
आता काहीच नाही वाटणार तुम्हाला दोन तीन दिवस, मग उद्या परवा परत असं पोरं येतात.
पायाला फोडायचं जरा.
हा असं आहे. पण ज्याची इच्छा आहे तो चालतो बाबाच्या कृपेमध्ये.
हां, बाबाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी प्रत्येक टाइमने बाबा आपल्या सोबत आहेत, पण आपल्याला काय वाटत नाही.
हा बस आशीर्वाद नाही. हा हा बस बस, काय वाटत नाही. तोच नेणार तोच बघणार आपला.
मग आपली पायाचं म्हणजे स्वर्गाची यात्रा आहे आपली.
हा
आता राहिले मागे इथं.
या हा, आवाज कमी येते.
हा चालेल ना, काय नाही. मित्रांनो, आपला पहिला सकाळचा हॉल वासुंद्र होता आणि हा आपला दुपारचा हॉल्ट आहे. हा कोणता? निम निंबोली ना, निंबोली.
निंबवली.
आणि आता इथं किती वेळ थांबणार माहीत नाही आता. तर चार चार साडेतीन पर्यंत ना.
चार वाजेपर्यंत, चार साडेतीन पर्यंत थांबू.
मग इथून डायरेक्ट ऑन the way लास्टला वाशिंद वाटतं, संध्याकाळी वाशिम मुक्काम ना.
डायरेक्ट वाशिम. हा वाशिम, आधीमध्ये नाही.
आधीमध्ये कुठं डायरेक्ट नॉनस्टॉप वाशिम जातात. आता जावं जरा आराम करू आता, जाम ऊन लागतं सर्वात पीक आता. बाकी मस्त मजेत. दुसरं वर्ष पालखी चौकात ना
हा
पोहोचलो आता आम्ही हॉल्टवर.
हॉल्ट पोचलो निंबोलीला. आमचा दुसरा हॉल्ट आहे निंबोली.
मस्त आता आता आम्ही जेवणार इथं आणि झोपणार एक तास बस.
<laughs> या जेवण करायला खाली बसून जेवायची मजाच वेगळी आहे का. <laughs> राईट, एकदम बिंदास म्हणजे बिंदास. चला तर स्टार्ट करूया आपण. गरम आहे. ओम साईराम. एवढं भारी भारी जेवण ना तुम्हाला फक्त साई यात्रेमध्ये भेटेल, बाकी कुठं भेटणार तुम्हाला. वरण.
एकदम बेस्ट आहे. असं जेवण तर हॉटेलमध्ये मागवलं तरी भेटणार नाही, एवढं भारी. आणि साई भक्तांचं याच्यामधलं प्रेम आणि ते जेवणामधला तो गोडवा आहे ना साई, असं वाटतं साईबाबांनीच बनवून आम्हाला वाढलं असं वाटत आहे. एकदम मस्त वाटतंय, एकदम भारी वाटतंय. ओम साईराम.
तर मित्रांनो, आमचं मस्त वेगळं झालं जेवण आता आणि आम्ही झाडाखाली बसलो, सगळे अलग अलग बसलेत
आंब्याच्या झाडाखाली वरती आंबे पण आहेत.
आमचे. हा ना, वरती पण खूप आंबे आहेत. आमचे अर्धे मित्र त्या घरात बसलेत, अर्धे इकडे बसले आणि आम्ही मध्ये बसलोय आणि बाकीचे बरोबर रिक्षामध्ये बसले का.
रिक्षामध्ये रिक्षामध्ये जागा नव्हती,
रिक्षामध्ये गरम होत आहे पूर्ण, माहिती आहे का, तरी बसले तर रिक्षात.
हीट झालं.
आणि त्या भाई लोक ते रिक्षामध्ये गाडी बिडी लावून बसलेत पूर्ण. एक जण दोन ट्रेन टेम्पोमध्ये बसलेत, म्हणजे सगळे अलग अलग ठिकाणी बसलेत पोरं. झाडाखाली बसलं बरं वाटतं जरा रिक्षापेक्षा, झाडाखाली शांत जरा वाटतंय.
हा आमचा
वरती आंबे लागलेत पण खाऊ नाही शकत.
दुसरा झाड आहे, मारतील लोक आम्हाला, मारतील, कारण आम्ही दगडफेक करू शकतो झाडावरती, पण आमच्या <laughs> वरतून फायरिंग होऊन जाईल.
हा, नाही तर मारतील.
दुसऱ्यांचं घर आहे, आपलं नाही. झाड त्यांचं, त्यांनी लावण्याचा मोठा झाडावर गेलं आहे, थोडे आपल्या तिथे आंबे ते.
पण जाताना एक तरी घेऊन जाईल.
एक तरी एक तरी घेऊन एक तरी घेऊन जाऊ आंबा.
<laughs> परत घेऊन जाईल. एक तरी आंबा घेऊन जाईल.
जेव्हा गेल्या सुस्ती यायला आता खूप झोप आले. मस्त गरम गरम जेवण होतं. हे जेवण तुम्हाला कुठं हॉटेलला पण नाही भेटणार, हे फक्त तुम्हाला साई यात्रेत साई भंडारामध्ये तुम्हाला भेटू शकतं. या जेवणाचा गोडवा तुम्हाला कुठं भेटणार नाही मित्रांनो. खूप छान जेवण होतं मित्रांनो. आणि आता आराम करायला इथं बसलो एका ठिकाणी झाडाखाली. आणि आमचा हॉल्ट ह्यो आहे कोणता, निंबोली ना, निंबोली गावात आम्ही आता आहे.
बोली.
खडू टिटवाच्या मधोमध सेंटर आहे. खडोली स्टेशन इथून किती लांब आहे?
हम्म, दीड किलोमीटर.
दीड किलोमीटर. हां, मग इथून दीड किलोमीटर खडोली स्टेशन आहे. म्हणजे आम्ही एकदम सेंटरला आहे. मधोमध स्टॉप थांबलो आम्ही. आणि इथे भारी वाटतं. तर आमचा प्रवास होता टिट खडोलीपर्यंत, स्टेशनपर्यंत. म्हणजे निंबोली म्हणजे आमचा इथपर्यंत होता, खडोलीपर्यंत प्रवास होता. आटाई गावापासून ते खडोलीपर्यंत आम्ही पाययात्रा केलेली आहे मित्रांनो. आणि जे आमचे साईबंधू जे आहेत ते शिर्डीपर्यंत जाणार आहेत पायवारीला, सर्व साईबंधू. आणि आम्ही बाकीचे जे मित्र आहेत आम्ही ते आम्ही खडोलीपर्यंत स्टॉप होतो. म्हणजे खडोली बाकीचे आमचे पाच सहा मित्र टिटॉपर आले आणि आम्ही खडोलीपर्यंत आलो डायरेक्ट. खडोलीपर्यंत पाययात्रा मग केली बाय फायनली खडोली पाययात्रा.
हम्म.
वाटायला नव्हतं एवढं चा म्हणजे टिटवापर्यंत सवय देडा माझी, टिटवापर्यंत आम्ही चालतो, पण खडोलीपर्यंत एवढं इथून निंबोलीपर्यंत चाललो शक्य नव्हतं, तरी पण चाललो. साईबाबांचा आशीर्वादाने, साईबाबांचा आशीर्वाद असं पाठीशी असू दे. आणि रिलॅक्स मस्त बसलो आता. आणि इथं पडलं पडलं हां झाडाखाली बसलं की हवा लागते माहिती आहे का, फक्त डोके आंबा नको पडायला बाई.
मगाशी हवा पण नव्हती, आता हवा पण चालू. मगाशी हवा पण नव्हती. हो. आंबा नाही, आंबा पडला तर खिशात टाकू आहे. <laughs> त्याचे पण तयार आहे, फक्त पडण्याची वाट बघतोय.
नाही ती कैरी नाही, आता कसं मे महिना नाही, आता एप्रिल महिना पण जा कावळा कैरी असं कैरी, ती कैरीना पडली आणि दगड ही लागते हा बेकार, कैरी बेकार आहे.
कावळा.
एकदम पिकलेला आंबा तरी ठीक आहे, तो खाऊन घेऊ आपण, पण कैरी पडली तरी काय तिला कच्चे खायला लागेल ती. आणि तिला तर मित्रांनो जस्ट आले घरी मी. आणि तुम्हाला जर का आजचा ब्लॉग आपला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तर बाय.